पूर्ण मस्टर्ड येलो कलर आहे आणि यावरती पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता बारकाईने कशा प्रकारचं हँडवर्कचं काम केलेलं आहे व्ही शेपमध्ये आणि त्यावरतीच इथे जीपीओ लेसचं काम केलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारचं काम आहे आणि प्लस यामध्ये थ्रेडवर्कचं कामही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. होलसेल रेटमध्ये जर रेडीमेड कलेक्शन हवं असेल, कारण की अनस्टिच कलेक्शन घेऊन शिवण्यासाठी अजयमध्ये टाइम नसतो. राऊंड शेपमध्ये तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटणार आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही स्ट्रीप लावलेली आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे सिम्पल सोबरमध्ये कशा प्रकारे एकदम बनारसी टाईपमध्ये दिसतोय. तुम्ही इथे बारकाईने पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारचं वर्क केलेलं आहे आणि एम्ब्रॉयडरी वर्क सुद्धाही तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. थोडंफार मोतींचंही काम केलेलं आहे. जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर आपल्याकडे फाय नाईन्टी नाईन रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते, ज्यात तुम्हाला मस्लिन फॅब्रिकपासून तर हेवीपर्यंत जॉर्जेट फॅब्रिकमध्ये पट्टीमध्ये सुद्धाही छोटे छोटे बुटींचं काम तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारचं छोटे छोटे बुटींचं काम पाहायला भेटणार आहे. आणि दुपट्टा जो आहे, दुपट्ट्याची बॉर्डर तुम्ही इथे पाहू शकता, कट साइड बॉर्डर तुम्हाला पाहायला भेटेल. व्ही शेपमध्ये व्हाईट कलरच्या धाग्यामध्ये काम केलेलं आहे आणि इथे जे काम आहे तुम्ही इथे पाहू शकता मशीन वर्कचं तुम्हाला इथे काम बघायला मिळणार आहे थ्रेड वर्कमध्ये आणि त्याचमध्ये अटॅच तुम्ही इथे पाहू शकता सिक्वेन्स सुद्धाही तुम्हाला पाहायला भेटणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर तुम्हाला चांगला अंदाजच आहे की आता फेस्टिवल सीझन स्टार्ट झालेले आहेत आणि त्या सीझनसाठी तुम्हाला होलसेल रेटमध्ये जर रेडीमेड कलेक्शन हवं असेल, कारण की अनस्टिच कलेक्शन घेऊन शिवण्यासाठी अजयमध्ये टाईम नसतो, त्यामध्ये जर तुम्हाला जर रेडीमेड कलेक्शन हवं असेल तर आपल्याकडे रेडीमेडमध्ये चांगल्या प्रकारे स्टार्टिंग आणि होलसेल रेट, मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला सगळे काही प्रोडक्ट इथे अवेलेबल होऊन जातात. जसं की तुम्ही बॅकग्राऊंडला तुम्ही पाहतच असाल की पूर्ण जितके कलेक्शन आहे यामध्ये तुम्हाला coat set, Pakistani dresses, readymade suit, पूर्ण म्हणजे की वेगवेगळे आर्टिकल्स तुम्हाला इथे पाहायला भेटतात. तर त्याच आर्टिकल्स सोबत आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारचा हा सॅम्पल तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, पूर्ण मस्टर्ड येलो कलर आहे आणि यावरती पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता बारकाईने कशा प्रकारचं हँडवर्कचं काम केलेलं आहे व्ही शेपमध्ये आणि त्यावरतीच इथे जीपीओ लेसचं काम केलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारचं काम आहे आणि प्लस यामध्ये थ्रेडवर्कचं कामही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच प्रकारे दामन सुद्धाही पाहू शकता, ऑर्गेन्झाचा फॅब्रिक इथे अटॅच केलेला आहे आणि जी कट साईड बॉर्डरमध्ये जी डिझाईन्स असते त्यासोबत लावलेला आहे. यासोबत प्लस तुम्हाला अस्तरही एकदम चांगल्या क्वालिटीचं पाहायला भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे अस्तर पण किती चांगल्या क्वालिटीचं विथ इंटरलॉक सोबतच आहे कलेक्शन आणि स्लीव्हजलाही तशाच प्रकारचं कलेक्शन लावलेलं आहे. जसं की मॅचिंग पूर्ण जो टोन आहे त्याचा तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे उठून दिसतोय. आणि दुपट्ट्याची जर गोष्ट करू ना तर पूर्ण डिजिटल प्रिंटवरती तुम्हाला फुल लेंथमध्ये दुपट्टा इथे पाहायला भेटणार आहे. तुम्ही इथे दुपट्टा पाहू शकता कशा प्रकारची यावरती प्रिंट केलेली आहे. अशा प्रकारचं सर्व काही कलेक्शन अजित झोन तुम्हाला प्रोव्हाइड करून देत असते फक्त होलसेल रेटमध्ये. आणि यामध्ये तुम्हाला पूर्ण जितकी व्हरायटी आहे सिम्पल सोबतपासून ते हेवीपर्यंतचं सर्व काही कलेक्शन अजित झोनमध्ये अवेलेबल होऊन जातं. जसं की मी जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर आपल्याकडे फाय नाईन्टी नाईन रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते, ज्यात तुम्हाला मस्लिन फॅब्रिकपासून तर हेवीपर्यंत जॉर्जेट फॅब्रिकमध्ये, सिल्क फॅब्रिकमध्ये सुद्धा ही सर्व काही कलेक्शन तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातं. जसं की नेक्स्ट वाला जो आपला आर्टिकल आहे तुम्ही हा पाहू शकता, राऊंड शेपमध्ये तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटणार आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही स्ट्रीप लावलेली आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे सिम्पल सोबरमध्ये कशा प्रकारे एकदम बनारसी टाईपमध्ये दिसतोय. तुम्ही इथे बारकाईने पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारचं वर्क केलेलं आहे आणि एम्ब्रॉयडरी वर्क सुद्धाही तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. थोडंफार मोतींचंही काम केलेलं आहे. थ्री फोर स्लीव्ह सोबत तुम्हाला इथे स्लीव्हजलाही जी समोसा लेस असते तेच अटॅच तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. तुम्ही दुपट्टाही पाहू शकता किती हेवीमध्ये तुम्हाला हा दुपट्टा पाहायला भेटणार आहे. आणि दुपट्टेवरती सुद्धा ही पूर्ण जे काम आहे ते तुम्ही पूर्ण काम पाहू शकता कशा प्रकारचं कढाईसारखं काम केलेलं आहे. आणि फॅब्रिकची जर गोष्ट करू तर एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा फॅब्रिक कलेक्शन इथे पाहायला भेटून जाणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला कोणताही प्रोडक्ट आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही दिलेल्या नंबरवरती सुद्धाही शेअर करू शकता. जसं की हा नेक्स्ट वाला आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता, पूर्ण सिम्पल सोबत तुम्ही इथे पाहू शकता डिजिटल प्रिंट केलेली आहे आणि त्यासोबतच पूर्ण जे काम केलेलं आहे ते पूर्ण मशीन वर्कचं काम तुम्हाला, थ्रेड वर्कचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. यामध्ये चार चार पीसेसचे सेट येतात, कलर्स तुम्हाला वेगवेगळे अवेलेबल होऊन जातात आणि एम टू डबल एक्सेल पर्यंतची सर्व काही सायझेस तुम्हाला इथे भेटून जातात. यामध्ये तुम्हाला फॅन्सी आर्टिकल्स हवे असतील तर तुम्हाला फॅन्सी आर्टिकल्स सुद्धा भेटून जाणार आहे किंवा तुम्ही बॅकग्राऊंडलाही पूर्ण चेक करू शकता की कशा प्रकारचे जे रेडीमेड पाकिस्तानी सूटचं कलेक्शन आहे, दिवाळी स्पेशल किंवा फेस्टिवलच्या अकॉर्डिंग सुद्धाही जर तुम्हाला कलेक्शन हवं असेल तर तेही कलेक्शन तुम्हाला अजित झोनमध्ये फक्त एका होलसेल रेटमध्ये मिळून जातं. जसं की आर्टिकल्स तुम्ही इथे पाहतच आहात की पूर्ण कशा प्रकारचे जे आर्टिकल आहे कसे तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. यामध्ये जर तुम्हाला जर सिम्पल सोबरमध्ये फेस्टिवल अकॉर्डिंग जर दिवाळी स्पेशल कलेक्शन हवं असेल तर हे कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला भेटतं. तुम्ही इथे पाहू शकता जी जी वर्क केलेलं आहे यावरती जो लुक आहे तो लुक तुम्ही पूर्ण प्रकारे पाहू शकता इथे. आणि जर स्लीव्सची गोष्ट करू ना तर स्लीव्सलाही ऑर्गेन्झा फॅब्रिकचं जे थोडंसं नेट ऑर्गेन्झा फॅब्रिकचं फॅब्रिक लावलेलं आहे आणि त्याचसोबतच जी नेकवरची जी डिझाईन आहे त्यासोबतच ती स्लीव्सलाही अटॅच केलेली आहे. म्हणजे तुम्ही अंदाजा लावू शकता की कशा प्रकारचं कलेक्शन आहे मित्रांनो. आणि दुपट्टेमध्ये सुद्धा ही छोटे छोटे बुटींचं काम तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारचं छोटे छोटे बुटींचं काम पाहायला भेटणार आहे. आणि दुपट्टा जो आहे दुपट्ट्याची बॉर्डर तुम्ही इथे पाहू शकता, कट साइड बॉर्डर तुम्हाला पाहायला भेटते. मित्रांनो अशा प्रकारचे काही आर्टिकल्स असतात इथे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज अजित झोनमध्ये तुम्हाला एका छत खाली पाहायला भेटते. जसं की छोट्यांपासून तर मोठ्यांपर्यंतचं सर्व काही collection, for example kids वेअरपासून तर अंडर गार्मेंट्सपर्यंतचं सर्व काही कलेक्शन एका छत खाली तुम्हाला मिळतं. जर कदाचित तुम्ही जर सुरतमध्ये येत असाल तर आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि दिवाळीच्या पहिले तुम्ही छोटंसं पार्सल मागूनही तुम्ही तुमच्या सेलसाठी तुम्ही मागवू शकता किंवा हे सर्व काही आर्टिकल्स तुम्ही आरामात पुढे सेल करू शकता. जसं की आजकालचा जर मी जर डिमांड म्हणजे की आजकालच्या जर यूथनुसार जर मी सांगू तुम्हाला तर पूर्ण जितकं पण असतात ना ते सगळं काही रेडीमेडच असतात की कारण की आता आजकालच्या टायमिंगमध्ये रेडीमेड खूप जास्त वेअर केलं जातं, अनस्टिचला इतकं महत्त्व नाही दिलं जात. म्हणून रेडीमेड जे असतात त्यामध्ये तुम्हाला खूप जास्त डिझाईन्स पाहायला भेटणार आहे. तुम्ही जसं की इथे पाहू शकता व्ही शेपमध्ये व्हाईट कलरच्या धाग्यामध्ये काम केलेलं आहे आणि इथे जे काम आहे तुम्ही इथे पाहू शकता मशीन वर्कचं तुम्हाला इथे काम बघायला मिळणार आहे थ्रेड वर्कमध्ये आणि त्याचमध्ये अटॅच तुम्ही इथे पाहू शकता सिक्वेन्स सुद्धाही तुम्हाला पाहायला भेटणार आहे. अशाच प्रकारचे व्ही शेपमध्ये सुद्धाही तुम्हाला नेकवरची ती डिझाईन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि दामनमध्ये तुम्ही इथे पाहू शकता जी पी एल एसचं काम तुम्हाला पाहायला भेटते मित्रांनो, कशा प्रकारचं. आणि दुपट्ट्याची जर गोष्ट करू तर सिंपल सोबरमध्ये बनारसी टाईपमध्ये तुम्हाला हा दुपट्टा पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो लवकरात लवकर स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, व्हिडिओ कॉल सुद्धाही वरती तुम्ही सर्व काही कलेक्शन पाहू शकता मित्रांनो. तर आताच टाइम आहे, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा.